कवितेचं नाव आहे पुतळे असतात असावे लागतात. कवी डॉक्टर वसंत कृष्ण वऱ्हाडपांडे. पुतळे असतात असावे लागतात. पुतळे असतात असावे लागतात. मनातल्या प्रतिमा जेव्हा निराकार होतात. पुतळे असतात असावे लागतात. मनातल्या प्रतिमा जेव्हा निराकार होतात तेव्हा केवढी गरज असते पुतळ्यांची. पुतळे असतात असावे लागतात. दररोजच्या पापांचा रतीब घालताना दररोजच्या पापांचा रतीब घालताना थकलेल्या पावलांना पुतळ्यांची सावलीच देत असते आधार. दररोजच्या पापांचा रतीब घालताना थकलेल्या पावलांना पुतळ्यांची सावलीच देत असते आधार. पुन्हा उत्साह यावा म्हणून पापाचरणाचा. पुतळे असतात असावे लागतात. पुतळे फोडू नका, पुतळे फोडू नका, डांबर फासून करू नका तोंडे त्यांची विद्रूप, आपल्याच तोंडाशी सुसंगत रूप देण्यासाठी. उंच उंच इमारतींच्या वैराण अरण्यात अन्नब्रह्मासाठी भ्रमणाऱ्या बिचाऱ्या पाखरांना, उंच उंच इमारतींच्या वैराण अरण्यात अन्नब्रह्मासाठी भ्रमणाऱ्या बिचाऱ्या पाखरांना पुतळ्याचा माथा क्षणाच्या विसाव्यासाठी होतो फांदी, पर्णहीन. विसावून शिटे टाकून पुन्हा झेप घेण्यासाठी अंतराळात. पुतळे असतात असावेच लागतात. पुतळे असतात असावेच लागतात. मनातल्या प्रतिमा जेव्हा निराकार होतात. पुतळे असतात असावेच लागतात. मनातल्या प्रतिमा जेव्हा निराकार होतात तेव्हाच खरी गरज असते पुतळ्यांची. पुतळे असतात असावेच लागतात.